ज्वारीच्या पिठाची खमंग कुरकुरीत, बाहेरून काटेरी आणि आतून पोकळ चकली कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन घालून मिक्स करायचं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये पाणी घालायचं. तेल आणि सगळे मसाले घालून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. यासाठी लागणारं सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण मी कॅप्शनमध्ये देते, कॅप्शन नक्की चेक करा. पाण्याला उकळी आल्यावर गॅस बंद करायचा, हे पीठ घालून मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवून 10 मिनटं तसंच ठेवायचं. 10 मिनटानंतर पीठ अशा पद्धतीने चांगलं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळही करायचं नाही. अशा पद्धतीचं पीठ तयार झालं की याच्या चकल्या पाडून घ्यायच्यात. बघू शकता चकल्या छान काटेरी तयार झालेल्या आहेत. तेल व्यवस्थित गरम करायचे आणि त्यामध्ये तयार केलेल्या चकल्या सोडून आपल्याला याला व्यवस्थित तळून घ्यायचे. तेल सुरुवातीला चांगलं गरम करायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. तरी इथे आपल्या संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी खमंग खुसखुशीत चकली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.